है। तो इस सामाजिक परिवर्तन कार्यक्रम में छत्तीसगढ़, तेलंगाना के और महाराष्ट्र के लोग आए हैं, तो इसमें आप लोगों को क्या लगा और आप क्या मार्गदर्शन किए?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमस्कार, जय सेवा. सर, माझं नाव रमेश गावड़े, गाव सिरकोंदा, तालुका सिरोंचा आणि जिल्हा गडचिरोली. कालपासून या सिरोंचामध्ये जे काही कार्यक्रम होत आहे, फुले शाहू आंबेडकर महोत्सव 2024च्या नालंदा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून जे होत आहे, या कार्यक्रमामध्ये नव्याने मी आलेला आहोत. मला इन्व्हाइट होते त्याच्यामुळे आला आणि याच्यात आल्यानंतर मला बऱ्याचशा गोष्टी नव्याने बघायला मिळाला, ऐकायला मिळाला, शिकायला मिळाला. आणि हे फुले शाहू आंबेडकर मिशनचे जे कामं आहेत याच्यात येत्या काळी मी पण भाग घेईन आणि जे काही समाज आहे, SC असेल, ST असेल, OBC असेल, हे सगळं समाजाला मी जागृती करण्याचा प्रयत्न किंवा जे कोणी करत असेल त्यांना सोबत घेऊन त्यांना सहकार्य करून त्यांना त्यांचा उत्साह वाढवण्याचा, प्रोत्साहन वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, एवढं सांगू इच्छितो.
आदरणीय सरजी, आपण नाही का या प्रोग्राममध्ये आदिवासींचा प्रतिनिधित्व केलेलं आहे, तर आपल्याला अशी अपेक्षा आहे की आदिवासी समाज बहुजन समाज सोबत जुळत आहे का?
सर, असं म्हणता येत नाही, आदिवासी समाजातून फक्त मी एकटाच आलो असंच नसून या भारत देशातील 3 राज्यातील आदिवासी, धार्मिक अल्पसंख्याक, SC ज्यांना आपण दलित म्हणत असतो, या भारत देशातील 3 राज्यातून प्रत्येक समाजाचे लोक आलेले आहेत. इथं येऊन त्यांनी आपापले प्रतिनिधित्व किंवा मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केले. मी पण आयोजकांनी मला 2 मिनिटं बोलण्याचा संधी दिल्याबद्दल मी पण माझ्या पर्यायीने जे काही समाज इथं भाग घेतलेला आहे, जे कोणी भाग घेतलेला आहे त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि पुढेही जर संधी प्राप्त होतील तर नक्कीच मुलाचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीन. आणि आजचे जे हे कार्यक्रम आहेत या कार्यक्रमाचा वतीने फक्त सिरोंचाच नसून भारत देशातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचतील आणि जनजागृती निर्माण होतील मला अपेक्षा आहे आणि आशाही वाटते.
सरजी, आपण बहुजन समाज पक्षाकडून नाही का आमदार म्हणून निवडणूक लढले, याचा अनुभव आणि बहुजन समाजाने तुम्हाला कितपर्यंत मदत केले याच्या संदर्भात नाही का आपण दोन शब्द आपण आम्हाला सांगा.
सर, पहिली वेळ होता अहेरी विधानसभा मतदारसंघातून बहुजन समाज पक्ष तथा ग्रामसभा समर्पित म्हणून मी उमेदवार होतो. माझ्या सुरुवात होता, त्याच्यामुळे मला काय अनुभव पण तेवढा आलेला नाही आणि पूर्वनियोजन काहीच नव्हता. त्याच्यामुळे जेवढा काही खर्च होता तेवढा खर्च आला नाही, पण खूप मोठा अनुभव मिळाला.
या ठिकाणी तिरुपती मुनवडगेला सर आणि तसेच बापू हातकोरे आणि तसेच पोचम रामटेके कडून 100 रुपयाची पारितोषिक मिळालेली आहे.
नक्कीच येत्या काळी आणि 5 वर्षात आम्ही नक्कीच अहेरी विधानसभा क्षेत्रातून खाता उघडण्याचा किंवा मी पुन्हा फॉर्म टाकीन, नक्कीच त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसून येईल.
ग्लासपेंटा कला पथकाकडून 500 रुपयाची पारितोषिक मिळालेली आहे. सत्यम दागाव यांच्याकडून 100 रुपयाची पारितोषिक मिळालेली आहे आणि संबंधितांनी येऊन हे पारितोषिक स्वीकारावं.
समोर चालून तुमचं राजकीय क्षेत्रामध्ये अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपलं काय योजना आहे, समोर प्लॅनिंग काय आहे?
सर, समोर राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी असतात.
धन्यवाद.
असे जनजागृती कार्यक्रम घेणे.
या ठिकाणी कव्वाली संच या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
आज देशामध्ये खूप कायदे बनलेले आहे. पेशा असेल, वनहक्क असेल, जैवविविधता असेल, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना असेल, मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस असेल, खूप कायदे
तर हॅलो,
आदरणीय PM Dange साहेब वरोरा यांनी आपल्या 75 वर्षानिमित्त मिलिंद बहुउद्देशीय विकास मंडळ आणि त्यांच्या कामासाठी 75,000 रुपयाचं अनाउन्समेंट केलं.
बनले, पण कायद्याचा फायदा लोकांना होताना दिसत नाही. कायदे खूप सुंदर आहेत, पण आमच्या लोक अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
त्यामुळं मंडळ त्यांचं आभार मानते, अभिनंदन करते आणि त्यांना शतायुष्य लाभावं ही कामना करते.
त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचून लोकांना जागृती करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आम्ही. येत्या काळी
धन्यवाद. जय भीम. PM Dange sir.
Bahujan Samaj पक्ष किंवा ग्रामसभेच्या वतीने जे कोणी उभे राहील ते नक्कीच निवडून येईल, हे तुम्हाला दिसून येईल.
या ठिकाणी या दुसऱ्या दिवसाचं दुसरं सत्र या ठिकाणी संपलेलं आहे आणि या दुसऱ्या सत्राला अध्यक्ष म्हणून माननीय नरेन गेडाम साहेब, ज्येष्ठ सामाजिक विचारवंत, महाराष्ट्र राज्य आणि तसेच मुख्य मार्गदर्शक नानाजी सुनतकारे, ॲडव्होकेट उदयप्रकाश गलबले ऐरी आणि छत्तीसगडवरून RD Dhadi, J Naresh sir Telangana, पूज्य बंते कारुणिक
सर, दुसरा प्रश्न आहे हे बहुजन समाज हा निर्माण करण्यासाठी किंवा समोरचा जो तुमचा जो प्लॅनिंग आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय व्यक्त करू शकता? Bahujan Samaj कसं निर्माण करू शकता तुम्ही?
सर, बहुजन समाज निर्माण करण्यासाठी
वर्धा, रमेश गावडे आणि समय्या पसलाजी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, गज्जा राजकुमार आणि राजेश रेंजरला, रमेश विजेकर, मोहन टोळके या सर्वांनी या सत्राला या ठिकाणी उपस्थित राहून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले आणि योग्य ते मार्गदर्शन केले, त्याबद्दल आमच्या मिलिंद बहुउद्देशीय विकास मंडळाकडून त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि हा जो दुसऱ्या सत्राचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो आणि लगेच या ठिकाणी
आज आपण बघतो आहोत सर, जे कुठलाही पक्ष या भारत देशामध्ये आहे, इतर पक्ष जातीवादाचा किंवा धर्माचा राजकारण करत असताना आपण बघतो आहोत किंवा ऐकतो आहोत. बहुजन समाज पार्टी जगातील किंवा भारत देशातील असा एक पक्ष आहे, ते सर्वांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे बहुजन समाज पक्ष फक्त अहेरी विधानसभा क्षेत्रातच नसून इतर क्षेत्रात सुद्धा अस्तित्व निर्माण करू शकते.
कव्वाली का दुय्यम मुकाबला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर या कव्वालीच्या उद्घाटक आणि तसेच अतिथी आणि प्रमुख या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे.
बहुजन समाज पक्ष देशामध्ये उदयास येईल पुन्हा असं तुम्हाला वाटेल का?
महाराष्ट्र
बहुजन समाज पक्ष पुन्हा उदयास येईल असं तुम्हाला वाटेल का?
ठीक आहे.
नक्कीच सर, बहुजन समाज पार्टी उद्या काय येत नाही, येईलच, कारण याच्यामध्ये नियोजन करण्याची गरज आहे कुठेतरी.
आलगाववरून अरुण कोंडाकुर्ला याला असे पाचारण करतो की ते 2 मिनिटामध्ये त्याचे मनोगत व्यक्त करणार आहे. ये.
आणि आजच्या काळात जर आजच्या रिझल्टमध्ये आपण पाहिलो किंवा अभ्यास केली असता आपल्याकडे पैशा पाण्याचा कमी आहे, लोकसहभाग कमी आहे, कार्यकर्त्याचा कमी आहे, हे सगळ्या गोष्टी कमी असल्यामुळे बहुजन समाज पक्ष कुठेतरी कमी पडत आहे हे दिसून येत आहे.
महाराष्ट्राचे ख्यातनाम कव्वाल प्रकाश बाबू कळमकर आणि स्वरादिदी कांगळे यांचा कव्वालीचा दुहेरी मुकाबला या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांनी आपापली जागा रिझर्व करा. त्यांची व्यवस्थापन आणि गाद्या सर्व मंडळींना विनंती होणार.
सर, शेवटचा एक विषय आहे, शेवटचा विषय आहे.
अरुण.